वडार समाजाला न्याय! वडार समाजाला न्याय! अरे नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं.
अकल ना बाबा, हे अकल ती अकल चल.
आज आमच्या समाजावर, Wadarsamajawar जी उपासमारीची वेळ आलेली आहे, याला हे प्रशासन, हे शासन जबाबदार आहे. गेले 10 वर्ष झालं आम्ही झटतोय. आज आधुनिकरणाचं युग आहे, तरी सुद्धा Wadarsamaj हातानं दगड फोडतोय, त्याचं कष्ट करतोय, खातोय. इतिहास आहे इथला महाराष्ट्रातला. इथले गडकिल्ले, इथले रस्ते, इथले प्रशासकीय इमारती या वडार समाजानं बांधलेले आहेत. इथल्या मंदिरं वडार समाजानं बांधलेले आहेत. इथं सगळं काम जे आहे, तुम्ही जे बघताय, आज सगळ्यांना सगळं दिसतंय. जे बिल्डिंगा मोठमोठ्या उभ्या राहिल्यात, त्या वडार समाजाच्या घामावर उभ्या राहिलेल्या आहेत. आज आमचा समाज पारंपरिक व्यवसाय करत असताना आज शासकीय आम्हाला ज्या येणाऱ्या अडचणी आहेत त्या इतक्या मोठ्या प्रमाणात आहेत की आज आमच्या घरात आमची माणसं बसून आहेत, आज आमची म्हातारी माणसं आहेत इथं, आमचे तरुण पोरं बेरोजगार आहेत. आज एवढे प्रॉब्लेम निर्माण झालेत की आज तुम्ही म्हणताय एकीकडं रोजगार रोजगार वाढला पाहिजे. असा जर कामधंदे तुम्ही बंद केले तर तुमचा रोजगार वाढेल का? आमची पोटं चालणार कशावर? आमचा पारंपरिक व्यवसाय जर दगडखाणींचा, वाळूचा, हातपाटीचा असेल तर आम्ही त्याच्यावर जगणार ना. आता तुम्ही जर तो पण व्यवसाय आमच्याकडनं काढून घ्यायचा तर तुम्हीच आम्हाला पर्याय द्या की आम्ही काय करावं. जर प्रत्येक समाज प्रत्येकाचा व्यवसाय जपत आलाय आणि आज आमचा Wadarsamaj एवढी वर्ष कष्ट करतोय, घाम गाळतोय, आज आम्हाला इथनं पण आता हाकलायची बारी आली. आज इथं पण आम्हाला प्रशासकीय अधिकारी म्हणले की गाढवं घेऊन जावा. आता तुम्ही मला सांगा, ही आमची गाढवं आहेत, ही जर वाळू काढली नाही, आम्ही जर वाळू विकली नाही किंवा आम्ही आमचं काम पारंपरिक केलं नाही तर ही गाढवं आमची कशावर जगणार? आज आमचे दगडाचा व्यवसाय, आज एवढ्या मोठ्या खाणी आमच्या बंद पडल्यात. आज खाणी प्रायव्हेट सेक्टरला तुम्ही परमिशन देता, पण तुम्ही आज सामाजिक एक मोठं काम आहे, समाजातला मोठा घटक आहे Wadarsamaj, जो इतिहासाला पण सामील आहे, ज्याला माहिती आहे इथला इतिहास वडार समाजानं घडवलाय, आणि आज वडार समाजाला तुम्ही वंचित करत चाललाय. आज इथली रोजगारी वाढली ते वाढली, आज उपासमारीची वेळ आली आमच्यावर. म्हणजे आम्ही कुणाकडे जायचं, कुणाकडे दाद मागायची, तुम्ही सांगा आम्हाला. प्रशासनानं आम्हाला न्याय दिला पाहिजे. आमचं एवढंच मत आहे की आमचा पारंपरिक व्यवसाय आम्हाला करू द्या, आम्हाला आमची पोटं भरू द्या. आम्ही कुणाच्या आड येत नाही, आम्ही कुणाला काही बोलत नाही. फक्त आमच्या व्यवसायात का अडचणी आणताय तुम्ही?
आमचा पारंपरिक व्यवसाय, आम्हाला आमचा व्यवसाय करू द्या. आज आमच्या दवाखान्यात जायचं म्हटलं तर आमची वेळ अशी आहे की आम्ही कोणाला दवाखान्यात घेऊन जाऊ शकत नाही, कारण आज कितीतरी दिवस झाले आमच्या घरात माणसं बसून आहेत, आम्हाला रोजगार नाही आहे. आम्ही करायचं काय हा फक्त शासनानंच आम्हाला सांगावं, नाहीतर आम्ही इथंच मारायला तयार आहे शासनाच्या दारात. जर तुम्ही प्रशासकीय तुमची शासनाची व्यवस्थाच अशी असेल तर ह्याला काहीच अर्थ नाही. बाबासाहेबांनी जसा सगळ्यांना अधिकार दिलाय तसा आम्हाला पण अधिकार दिलाय. आमचा पारंपरिक व्यवसाय आम्हाला करायला पाहिजे, आम्ही करतोय. बरं, आमच्या पोरांनाच नोकऱ्या नाहीत, आम्ही आमच्या नोकऱ्या नाहीत, परत आम्ही आमचा पारंपरिक व्यवसाय तरी आम्हाला व्यवस्थित करू द्या. आमची एवढीच मागणी आहे की प्रशासनानं आमची दखल घेतली पाहिजे, आमचे कामधंदे सुरळीत चालले पाहिजेत, आम्हाला परमिशन दिले पाहिजेत, आम्हाला काय असेल ते आमचे जे प्रश्न आहेत ते सोडवले पाहिजेत प्रशासनानं. आमची एवढीच विनंती आहे.
तुमचं नाव?
दीपक नलावडे.
स्टार्ट.
जे आमचे आंदोलन चालू आहे ती खाणी संदर्भात आहे. अनेक वर्ष झाले आमचे वाळूचा धंदा बंद झालेला आहे. खाणीचं परमिशन जिल्ह्यात पूर्ण बंद झालेलं आहे. आणि ही जी कामगार आहेत ती घरात बसून आहेत, बायका पोरांचा प्रश्न पडलेला आहे, उपास निवारण चाललेलं आहे, उपासमारीची वेळ चाललेली आहे, त्याला ह्याची काही दखल नाही आहे. त्याच्यामुळं हे आमचे किती वर्ष तरी चालू आहे आंदोलन, तरी सरकाराला काय त्याचा जाण ना ना खोऱ्यापाट्यानं वाळू काढून देणार ना गाढवावर वाळू काढून देणार, ती ना पूर्ण वाळू बंद झाली आहे. आणि आता जी खाणी आहे ती खाणी पण पूर्ण बंद जिल्ह्यात केलेली आहेत. मग ह्या महिलांनी आमच्या घरातली पूर्ण समाजात उपाशी राहायची वेळ आलेली आहे. तर ह्या सरकाराला आम्ही वारंवार निवेदन देऊन सुद्धा आमचे हे दखल घेत नाहीत. तर आम्हाला सरकारने एकच सांगायचं, आमच्या बापाचा हक्काचं आहे, आमचं कुणाच्या बापाचं नाही, आमच्या हक्काचं मागतोय आम्ही. हक्काच्या आमच्या खाणी पाहिजे, हक्काच्या आमची वाळू बंद केलेली आहे ते वाळू चालू केली पाहिजे. आमच्या दोन हाताला रोजगार मिळायला पाहिजे. जर रोजगार देत नसेल, जर आम्हाला जर आमच्या हाय ती परंपरा धंदा जर खाणी बंद करत असतील, वाळू बंद केली, मग ही जगायचं Wadarsamaj जगणार कशावर आणि जगणार कशी? तरी ह्या परंपरा जे खाणी आहेत आमच्या, त्यांचं परमिशन मिळायला पाहिजे. जिल्ह्यात पूर्ण आता बंद केल्यात खाणी. आज सरकारनं 10 वर्ष झाले वाळू बंद केली आणि वाळू बंद करूनच्या करून आता हे खाणी पण बंद केल्या. तर ह्या दगड खाण काम करणारी माणसं पूर्ण त्यांच्या हाताला काम बंद पडलेलं आहे. तर आमच्या आम्हाला खाणी चालू व्हायला पाहिजेत आणि ह्या वडार समाजाचा कुठंतरी न्याय मिळायला पाहिजे. आणि त्यांच्या परंपरा धंदा आमच्या हक्काचा धंदा आहे, कुणाचा हा बापाचा धंदा नाही, परंपरा चालत आलेला आहे आणि त्याला ह्या आम्हाला न्याय मिळायला पाहिजे.